परळीमध्ये मारहाणीत जखमी झालेल्या शिवराज दिवटे यांची प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी खासदार बजरंग बप्पा सोनवणे अंबाजोगाई येथे रुग्णालयात दाखल झाले. शिवराज दिवटे यांच्यावर सुरू असलेल्या उपचारांची माहिती त्यांनी रुग्णालयातील डॉक्टरांकडून घेतली. उपचार कशा पद्धतीने चालू आहेत याच्याबाबत त्यांनी सविस्तर चर्चा केली. शिवराज दिवटे यांना भेटून त्यांनी त्यांची तब्येत विचारली आणि त्यांना धीर देत काळजी घेण्याचा सल्ला दिला. यावेळी शिवराज दिवटे यांचे वडील उपस्थित होते. खासदार बजरंग बप्पा यांनी त्यांच्या वडिलांशी संवाद साधत त्यांना तुम्ही कुठल्याही दबावाला घाबरू नका, अशी आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत असे बोलून त्यांनी शिवराज दिवटे यांच्या वडिलांना धीर दिला. परळीमधील मारहाणीत जखमी झालेला शिवराज दिवटे यांची प्रकृती विचारपूस करण्यासाठी खासदार बजरंग बप्पा सोनवणे हे अंबाजोगाई येथील रुग्णालयात दाखल झाले.
गँगस्टारसाठी मी गेली सहा महिने झालं संतोष देशमुखचा ज्या दिवशी मर्डर झाला तेव्हापासून ओरडतोय सगळ्यांना. संसदेत असेल, काही आमदार त्यांच्या विधानसभेत असतील बोललेले, लोकप्रतिनिधी वेगवेगळ्या पक्षाचे सर्वजण बोलतायत, सर्व सामाजिक संघटना बोलतायत, सर्व जाती धर्माचे लोक या गोष्टीची निंदा करतात किंवा या गोष्टीचं कुणीही समर्थन करत नाही. पण या गुंड प्रवृत्ती ज्या वाढत चाललेल्या आहेत त्या गुंड प्रवृत्तीला चेक द्यायचं काम पोलीस यंत्रणेनं करायला पाहिजे. आणि माझी आज तुमच्या सर्वांच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला पण सांगायचं आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री गृहमंत्री असल्यामुळे त्यांना विनंती करायची, या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अजितदादा पवार साहेब आहेत त्यांना पण विनंती करायची की परळी पॅटर्नमध्ये जे काही विषय चाललेला आहे त्याच्यासाठी एक विशेष अधिकारी, एस पी लेवलचा एक वेगळा अधिकारी या क्राईमसाठी नेमला पाहिजे, तरच बीड जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था पूर्ण पदावर येईल असं वाटतंय. बीड जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था जोपर्यंत पूर्ण पूर्व पदावर येणार नाही, आता प्रत्येक जण आम्ही काही बोललो की त्याचा अर्थ असं म्हणतात की तुम्ही याच्यात बीडला बदनाम करू नका, हे मारायला लावतंय कोण, ही जवळ कुणाच्या, ही करतंय कोण, याला मागं लागतंय काय. मी एका ठामपणाने सांगेल, परळीत ही जी प्रवृत्ती आहे ती नव्वद ब्याण्णव पासून मस्तावलेली सत्तेची मस्ती आलेली लोकांपासून ह्याचा उगम झालेला आहे, त्याच्यामुळे हे विषय होत आहे. कारण ब्याण्णवच्या काळापासून परळी या सभोवताला सत्ताच दिसली, त्याच्यामुळे सत्तेच्या बाजूने वलय असल्यामुळं सत्तेचा कुठंतरी आपल्याला राज आश्रय मिळतोय या नावाखाली हे लोक यांची दादागिरी गुंडगिरी त्या असा प्रकार करत आहेत. तर या प्रकाराला थांबवायचं असेल तर यांना कुठंतरी प्रत्येक वेळेस विषय तिथंच येतो, राग येतो, काय येतो हा विषय सगळा. आता पण ही घटना आमच्या तरुणावर जी एवढा मोठा हल्ला झाला आहे, पण त्याचं काय क्षुल्लक कारण आहे, काही कारण आहे आणि त्याला काय बोललं जातंय, काय काय म्हणलं जातंय, तर खूप वाईट प्रतीचे प्रचार केलेले आहेत, त्यांना पण काय करायचं याच्यावर पूर्ण हे केलेलं. त्याच्यामुळे या प्रकार थांबवायचा असेल तर बीड जिल्ह्यातील परळी हेडक्वार्टर करून एक त्या I S लेवलचा अधिकारी, एस पी लेवलचा एका अधिकाऱ्याची नियुक्ती केली पाहिजे. बीड जिल्ह्यातले जेवढे पोस्टिंग झालेले आहेत मलिद्याच्या जागेवर किंवा ज्यांच्या सोयीनुसार, असे लोक बदला म्हणून मी गेली सहा महिने झालं प्रशासनाला बोलतोय, पण एकही बदलला जात नाही. एस पी साहेब म्हणतात एक दस दिन रुको, पंद्रह दिन रुको, अभी बोलते हैं कि अभी एक महीने के अंदर, ये मई महीने के अंदर सब ट्रांसफर होने वाला है, हो जाएगा. तो अल्लाह जाने ऊपर वाला क्या पता.
बाप्पा, आपण बघितलं तर एस पी काम करतायत, मात्र खालचे अधिकारी काम करत नाहीत का?
उद्या बाप्पा उद्या बाप्पा अजितदादांचा अजितदादांचा उद्या दौरा आहे.
एस पी काम करतात पण
एस पी काम करतायत, मात्र खालचे अधिकारी कुठतरी अं, काम करतायत दिसतंय का?
नाही, एस पी साहेब काम करतात याच्यावर माझं दुमत नाही किंवा आक्षेप नाहीये. माननीय एस पी साहेबांना माझी विनंती आहे, मी त्यांना वारंवार बोललेलो आहे. ही घटना घडली, मला सव्वा अकरा वाजता रात्री जसा व्हिडिओ बघायला मिळाला तसा मी एस पी साहेबांना मेसेज केलेला. एस पी साहेब खूप चांगलं काम करतात म्हणून बऱ्याच वेळेस बोललो, बरं या मॅटरमध्ये एस पी साहेबाचा सिंगल रिप्लाय आला नाही, नाही तर प्रत्येक गोष्टीत रिप्लाय येतो. कलेक्टर साहेब सुद्धा आता नवीन आलेत, मी त्यांचं सुद्धा कौतुक करेल की त्यांनी सुद्धा नुसतं म्हणजे प्रत्येक वेळेस अटेन्शन मध्ये आहे. कारण मला काही कोणी अधिकाऱ्याची बाजू घ्यायची किंवा विरोध घ्यायचा हा विषय नाही किंवा विरोध करायचा. जो अधिकारी काम चांगलं करतो, पण एस पी साहेबांना मी मेसेज केलेला, जो जसा मला आलेला व्हिडिओ पाठवला त्याच्यावर त्यांचा सिंगल रिप्लाय आतापर्यंत आला नाही. मी त्यांना देऊन सुद्धा छत्तीस ते अडतीस चाळीस घंटे झाले त्यांना व्हिडिओ पाठवला, त्याच्यावर काय ऍक्शन घेतली सांगितली जात नाही. त्याच्यामुळे एस पी साहेब काम करतात त्याच्यावर आमचं दुमत नाही किंवा त्याच्यावर आक्षेप नाही, पण जे लोक खाली बसलेले आहेत पोलीस स्टेशनला, विशेषतः परळी, परळीतले हे सर्व लोक बदलल्याशिवाय परळी तालुका शांत होणार नाही. आणि जे लोक आता इथं सुद्धा येऊन काही लोक यांना पण त्रास देत आहेत, मी आत्ताच एस पींना आणि त्यांना सर्वांना इथं तुमच्याकडनं गेलं की सांगणार आहे, कारण रात्री दीड वाजता येऊन कुणीतरी दरवाजा वाजून आणखी परत दादागिरी करतायत. या मुलाला सुद्धा कुणीतरी सांगितलं की आमचा मुलगा याच्यात नाहीये. व्हिडिओमध्ये जेवढे दिसतात तेवढे ओळखून त्यांनी पोलिसनी कारवाई केलेली आहे. आणि जर का कुणी मस्तावलेवणी करल तर त्याला एकालाही सोडू देणार नाही, एवढा माझा शब्द सर्वांना. कारण
बाप्पा, उद्या अजितदादांचा दौरा आहे, त्या संदर्भात आपण अजितदादांनी भेटणार का, बोलणार का?
मी जर एस पी साहेबांनी पोलीस यंत्रणेनं आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत योग्य ती कारवाई नाही केली तर उद्या बीड जिल्हा बंदची हक्क देणार आहे, त्याचा निर्णय रात्री संध्याकाळी आठ वाजेपर्यंत डिक्लेअर करणार आहे. त्याच्यानंतर अजितदादांचं बघू.
विशेष म्हणजे परळी मतदारसंघासाठी काही विशेष अधिकारी मागवण्याचा आपण
अहो, मी तेच सांगितलं की परळी मतदारसंघासाठी नाही, परळी आणि सभोवतालचा भाग आता जेणेकरून अंबाजोगाईपर्यंत आमच्या लोन आलं की पर्यंत येऊन संतोषांना देशमुखांचा मर्डर केला, त्या सगळं जी लोन पुढे पुढे येतंय त्याला जर थांबवायचं असेल आणि बीड जिल्हा स्वच्छ करायचा असेल तर एक एस पी लेवलचा अधिकारी स्पेशल याच्यावर नियुक्त केला पाहिजे. त्याच्यासाठी मी माननीय अजितदादांना बोलणार आहे. अजितदादा उद्या येणार आहेत, होणार आहे, भेटे का नाही हे मला सांगता यायचं नाही. आज या पार्श्वभूमीवर काय काय होणार आहे ते ते काळ वेळ ठरेल. पण एस पी आणि पोलीस यंत्रणेनं यांच्यावर पूर्ण कडक कारवाई केली पाहिजे. यांची मस्ती जी आलेली सत्तेची, ती मस्ती सत्तेच्या जीवावर जी काही लोक करतायत या गोष्टी थांबल्या पाहिजेत. आणि या आता कुणीतरी त्याला काहीतरी वेगळं म्हणतं की कोणतरी स्टंटबाजी करायची, स्टंटबाजी करणे, रील्स करणे, मारण्याचे रील्स करणार, त्याचे स्टंट, त्याला वेगळं वळण द्यायचं मीडियानं सुद्धा कृपया करू नये. कारण याच्यासाठी याला मारलेलं आहे की ज्या दिवशी लोकसभेची निवडणूक झाली तेव्हापासून कुठंतरी प्रत्येकाचा वचपा, ज्याने कुणी लोकसभेत मतदान विरोधात केलंय, ज्यांनी कुणी विधानसभेला केलंय, आणि आता मग आमची दहशत किती आहे, आम्ही किती मारतो. आता या मुलाला काय म्हणलं गेलं, तुझा संतोष अण्णा संतोष देशमुख, संतोष अण्णा ते कशाला, संतोष देशमुखच करणार याचा करायचा. नसीब त्याचं चांगलं की तिथं काही गाव गावातले किंवा कुणी दर्शनाला आलेले लोक त्या मंदिराच्या तिथं आले.
लग्न होतं, लग्नाचा कार्यक्रम होता.
तर ते काय असेल जे ते लग्नाचा कार्यक्रम त्या मंदिरातच तिथं, आता मला तेवढं डिटेल माहित नाही, पण ते त्यांनी जी मला सांगितलं की तिथे जी काही लोक आले त्यांनी बघितलं आणि त्यांनी बघून ज्यावेळेस लोकांचा मॉब आला त्यावेळेस ते पळून गेले. म्हणजे एक प्रवृत्ती एका मुलाला जे हा कुठंतरी एक याच्या सप्त्याचा कार्यक्रम होता जलालपूर म्हणून परळीजवळ गाव आहे तिथं गेलेला, तिथं त्याचा अर्थ यांचा काही संबंध नाहीये. ज्या या गुंड प्रवृत्तीच्या या सर्व तरुणांनी ज्या मुलांनी मारलंय त्या मुलाचा याचा काही संबंध नाही, पण कुठेतरी संशय. आता इथं एवढे जण जमलेत, एक हजार लोक आहेत, त्याच्यातले सगळे लोक मलाच बघायला आलेत असं आहे का, पेशंटला बघायला आलेत असं आहे का, तुम्हाला भेटायला आलेत असं का नाहीये. आता इथं आले ज्याच्या त्याच्या कामाला आलेले असतात, तसा तो मुलगा त्याच्या कामानं त्याच्या मामाच्या गावाहून आला आणि तिथे सप्त्याला पाहुण्याकडे बोलवलं म्हणून तो होता. पण त्याला तसं नाही की त्यांना संशय त्याच्या मनात धरला किंवा हा कुठेतरी बूथ एजंट होता, कुठेतरी यांनी लोकसभेला वेगळी भूमिका घेतली, त्याच्या नावाखाली याला उचलला आणि याला उचलून तिथून बेल्टनं आणि लाताबुक्या घालत आणला, गाडीत कोंबून मारून तिकडं रत्नेश्वर मंदिरावर नेला आणि मंदिराच्या पाठीमागच्या वसाड जागेमध्ये त्याला फार एवढं मारलंय. तुम्ही जरी व्हिडिओ बघितले तर कसं पाया पडायला लावलंय, कसं काय करायला लावलंय. आता याला मी बोलल्याच्या ना म्हणते याच्या पण जी संतोष अण्णा देशमुखची प्रवृत्ती, जे लोक आले नसते त्याचा संतोष अण्णा देशमुखच त्यांना करायचा होता. त्याच्यामुळे पोलिसांना किंवा सर्व यंत्रणेना माझी विनंती आहे की आणखी किती लोकांचा आमचा बळी घ्यायचा आहे हे मला माहित नाही, कारण या यंत्रणेनं
बाप्पा, दहा लोक दहा लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला, सात जणांना ताब्यात देखील घेतलं जाईल.
आमचं समाधान त्या सात जणांवर ताब्यात घेण्यावर नाहीये. हा प्रकार मूळ कुठून घडला, कशामुळे यांनी उचललं, याचा तपासात या यंत्रणा झाला पाहिजे. जे जलालपूर जिथं मूळ मूळ आहे त्या जलालपूरमध्ये काय घटना घडली आणि तिथं कशामुळे हे केलं, त्याच्याप्रमाणे त्याच्यावर सर्वांवर कारवाई झाली पाहिजे. आणि या कारवाईतून जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही समाधान नाही.
बाप्पा, बीड जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आपण पाहतोय, या अनुषंगाने तुम्ही खासदार म्हणून गृहमंत्र्यांकडे काही पाठपुरावा करणार?
मी माननीय मुख्यमंत्री, गृहमंत्री त्यांना वेळ मागितलेली, बहुतेक सत्तावीस तारखेला या म्हणून त्यांच्या खालच्या लोकांनी मला, मी त्यांना रात्रीच बोललेलो आहे, तर आणखी कन्फर्म वेळ नाही, पण सत्तावीसला वेळ मिळण्याचा अंदाज आहे. सत्तावीसला जर मला वेळ मिळाली तर मी जाणार, अजितदादांना पण भेटणार पालकमंत्री म्हणून आणि खूप कर्तव्यदक्ष काम करतात असं त्यांची ख्याती आहे, त्याच्यामुळे त्यांना पण भेटणार. आणि मी त्यांना एकच मागणी करणार की बीड जिल्ह्यासाठी, कारण मी केलेली मागणीच आहे, मी केलेली मागणी मान्य करायची का नाही, विरोधी पक्षाचा खासदार आहे, हा त्यांचा अधिकार आहे, पण कसं त्याला आपल्याला आपल्याला जसं पाहिजे तसं करून घ्यायचं हे पण मला माहित आहे. पण मी संविधानाच्या कायद्यामध्ये चौकटीमध्ये मला जो अधिकार आहे त्या अधिकारानं त्यांना मागणी करणार आहे की बीड जिल्ह्यासाठी एक एस पी लेवलचा नवीन अधिकारी नियुक्त करा, त्याच्या खाली सगळी टीम द्या. एखादा गुन्हा झाला की त्याला एस आय टी नियुक्त होते, कव्हर करणार, त्याच्यापेक्षा एक अधिकारी नेमा आणि अधिकारी जर नेमला तरच आपल्या बीड जिल्ह्यामधलं परळीतलं चाललेलं जी पिलावळ जी बा आमच्या पार बीड जिल्ह्याच्या टोकापर्यंत येईल, इकडे आंबोऱ्यापर्यंत, ती कुठंतरी थांबेल आणि परळीवाल्यांना थोडंसं या गुंडगिरी करणाऱ्यांना ती कुठंतरी चपराक बसेल असं मला वाटतं.
काल अजितदादा म्हणले की मोकोका आम्ही या- या- या मुलांची आम्ही पार्श्वभूमी पाहणार नाही, मोकोका लावणार नाही.
पण पप्पा, या आरोपींना एवढी हिंमत येते कुठून? आपण या आरोपींना एवढी हिंमत येते कुठून? यांना कुणाचं पाठवलं?
नाही, मग याच्यात हिंमत येते म्हणजे तेच बोलतो ना, यांना परळीमध्ये नव्वद ब्याण्णव पासून जी सत्ता आली, सत्तेच्या जीवावर जे काही मस्तावले, ज्यांच्याकडे पैसा आला, बोगसगिरी आली, आज हा विषय आणखी प्रचंड परळीच्या बाबतीत खूप वेगळा वेगळा विषय, त्या विषयात आज ते विषय नाही घालायला पाहिजे, पण तुम्हाला कशी मस्ती येते ते सांगतो. परळी तालुक्यातली आणखी मी प्रेस घेऊन तुम्हाला बोलणारही होतो, पण आज विषय आहे तर मी सांगतो तुम्हाला की परळी तालुक्यामध्ये तुमचा नांदेड असेल, परभणी असेल, लातूरचा काय काही भाग, जालना असेल, चार पाच जिल्ह्यामध्ये परळी तालुक्यातल्या शंभर एका गावातल्या शंभर शंभर दोनशे लोकांनी विमा भरलाय. ऑफलाईन पद्धतीने त्याची तक्रार आहे. विशेष गोष्ट ही की ऑफलाईन पद्धतीने त्याची तक्रार आहे आणि कृषी अधिकाऱ्यांनी सुद्धा त्याचे पंचनामे ऑफलाईनच केलेत आणि ऑफलाईन त्याची तक्रार नोंद करून एका एका पट्ट्याला ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद लाख एक एक करोड रुपये येतात. त्यांना सुद्धा माझी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून विनंती आहे, सूचना आहे, ते पैसे परत करा, नाहीतर तुम्हाला सुद्धा शासनाच्या नियमाप्रमाणे तुमच्यावर कारवाई करायच लावू. पण ही जी गोष्ट आहे, आज जवळपास चार पाचशे करोड रुपये एकट्या परळी तालुक्यात विम्याचे आले असतील, ऑफलाईन तक्रारी आहेत आणि ह्या तक्रारी कृषी खात्यानं सर्टिफाईड करून दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांना पैसे मिळाले. ही एवढा मोठं ही आहे, ही सुद्धा मी पालकमंत्र्यांना उद्याच्या जर मिटिंग झाली तर बोलणार आहे. पालकमंत्र्यांचा वेळ सारखा खालीवरी होतोय, कारण त्यांनी सव्वा आठची वेळ दिली होती, पुन्हा कलेक्टर म्हणले की नाही बदलली, आता आणखी काय बदलते माहित नाही, किंवा आता एखाद्या वेळेस सव्वा आठची ठेवून इकडला दौरा येणार कॅन्सल होतं माहित नाही, कारण आता ही घटना घडली म्हणजे परळीहून जायचं होतं नांदेड, त्याचं काय रूट असेल माहित नाही. पण ती उद्या जर बैठक झाली तर मी बैठकीत हा पण विषय बोलणार, विशेष अधिकाऱ्यांचा पण विषय बोलणार, कारण ही विमा घोटाळा एवढा मोठा घोटाळा आहे की बीड जिल्ह्यात आतापर्यंत जेवढे काही घोटाळे झाले असतील त्याच्या सर्वात मोठा घोटाळा ही विमा घोटाळा आहे. आणि याच्या ऑफलाईन आज ही पैसे घोटाळा ही गोळा केले जाते, समजा ज्या शंभर लोकांच्या नावावर पैसे आलेत, ज्यांनी कुणी हे घोटाळा करायला लावला की ज्यांनी कृती केलंय अशा लोकांचे नावं त्यांचे ही सगळं ते सीएससी सेंटरवर झालेले घोटाळे सगळे, तर या सीएससी सेंटरच्या चौकशा झाल्या, आले सुटले आणि आता पैसे ज्यांना मिळाले ते पैसे जर त्यांनी भरले नाही शासनाला तर त्याला पण जेलमध्ये जावं लागेल, त्या सर्वांवर मोकोका लावावा लागेल. आणि मोकोका मला वाटतं अजितदादा असतील गृहमंत्री म्हणजे मुख्यमंत्री लाव लावतील, त्यांचं पण बीड जिल्ह्यासाठी खूप विशेष लक्ष आहे. पण काय व्हायला की त्यांच्या लक्ष देताना त्यांना जरा इझी लक्ष दिले, त्यांना वाटायला की आम्ही सांगितलं आदेश म्हणजे मान्य, पण तसं होत नाहीये. इथं विशेष लक्ष देताना विशेषच अधिकारी द्यावा लागेल, विशेष अधिकारी दिला तरच होईल.
काल बाप्पा काल अजितदादांनी सांगितले की या गुन्हेगाराची पार्श्वभूमी तपासली जाईल आणि त्याच्यावर मोक्का लावला जाईल.
ठीक आहे ना, बघा मी म्हणतो माननीय अजितदादांचं स्टेटमेंट मी पण पाहिलं.
कुणालाही सोडलं जाणार, को- कुणाला सोडलं जाणार.
त्यांनी बोलले की जर काही झालं असेल तर मी आदेश केलेले आहेत, मी त्यांना सर्वांना सूचना दिलेल्या आहेत, मी त्या सूचनेचं कौतुक करेल. पण माझं म्हणणं आहे की हे एवढे प्रकार होत आहेत, उघडकीस येतात, ह्याच्यापेक्षा किती प्रकार असतील की उघडकीस न होणारे. आज ह्या मुलाच्या इथं सांगितलं की माझ्या मुलाचं नाव कमी करा किंवा आमचा एक व्यक्ती नाही त्याचं नाव कमी करा, त्याचं जर का नाव कमी नाही केलं तर आम्ही आणखी याला उचलून तू सुटून आला, आम्ही सुटून आल्यावर मारू. म्हणजे ही किती दहशत ठेवायची. आणि पोलीस आणि मी आता इथल्या पी आयला सांगणार आहे, टीमला सांगणार आहे, या मुलाला संरक्षण द्या, संरक्षणाची गरज आहे, नाही तर या माझ्या मुलाला इथं पण मारलं जाईल. अरे काय गुन्हा आहे त्याचा, बारावी पास झालेला मुलगा आहे बाई, बारावी आत्ताच झाली त्याची, त्याचं शिकायचं वय आहे आणि त्याला तुम्ही गुंडगिरीमध्ये आणताय आणि गुंड मार धमकी ज्या ज्याचं एक जणाचं कोणाचं नाव आहे, त्याचं जे ज्याला वाटतंय सातला मुंडे नावाचा कुणीतरी व्यक्ती आहे कोकवाडीचा, तो असा काहीतरी धमकी दिली की त्यानं की जर तुम्ही त्याला पण सांगतो की तुझ्या धमकी देशील तर राजा सोपं जाणार नाहीये, तू तू कुठल्या मस्तीवर येऊ नको किंवा कुणाच्या मालावरच असताय, माझं कुणी करत नाही असं नाही, तुम्ही एका बी मुलाला जर कुणी काही केलं तर त्याला आम्ही सोडणार नाहीत असं आमचं मत नाही.
कोण लोक आहेत ते? कोण धमकी लोक कोण आहेत?
आम्ही चेतावणी पण बोलायचं नाही म्हणून मी टाळतोय, पण माझी विनंती आहे की असं जर करून एक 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 गरीब हे सगळे मुलं आहेत, लहान लहान यांना मारताय, त्याचा परत संतोष त्याला ज्या पद्धतीने संतोष देशमुखचं केलं त्याच पण लघुशक्य करणार आम्ही असं म्हणत होतो मला करायची, तर ते लोक आले. म्हणजे असं बघा, त्याला पाणी पाणी करत होतं तरी त्याला त्या पद्धतीनं पाणी न देता दुसरंच आणखी काही करायचं, ही जी यांची हे होतं. तर ह्या गोष्टी सुद्धा आपण कुठंतरी पोलीस यंत्रणेने सुद्धा केल्या. आता पोलीस यंत्रणेला इथल्या पोलीसला तिथल्या पोलीसला कळलं नाही इथं आणखी याला येऊन याच्या जीवाला धोका आहे, याच्यानंतर इथं एखादा गार्ड तरी दिला पाहिजे, कुणीच दिला नाही आणखी गार्ड. मी आता एस पीना बोलणार आहे की त्याला गार्ड दे, स्पेशल त्याच्या एक रूमला एक गार्ड दिला पाहिजे. आणि त्याच्या पूर्ण डॉक्टरना पण आता मी भेटणार आहे. आणखी डॉक्टरांना सांगितलं त्याचे जे रिपोर्ट्स आहेत काही नॉर्मल्स आहेत, काही थोडी इंजुरी पण आहे, पण नॉर्मल्स रिपोर्ट असले पण त्याच्या ब्लडच्या बाबतीत प्रॉब्लेम आहे, कारण त्याला मसल्स सगळे मारलेले आहेत खूप. म्हणजे कसं मारले व्हिडिओमध्ये तुम्ही सर्वांनी बघितलं, उभा महाराष्ट्र बघतोय. त्यामुळे अशा प्रती म्हणजे किती वाईट प्रतीनं मारतायत, क्रूर प्रतीनं मारायचा प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे ह्या सर्व प्रकार आपल्याला थांबवायचा असेल तर विशेष अधिकाऱ्याची नियुक्ती झाली.
पप्पा, तुम्ही वारंवार अ, जेलमधले काही आरोपी हलवण्याबाबत बोलताय, परंतु काय